मित्रांनो, तुम्ही जर मोबाईलवरती बॅनर बनवत असाल तर नक्कीच हे व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे मित्रांनो, कारण की मोबाईलवरती बॅनर बनवताना भरपूर असे बॅ आपले इमेज आहेत, ते इमेज आपल्याला कट करावे लागतात, म्हणजेच की आपल्याला त्यांचं बॅकग्राऊंड रिमूव्ह करावं लागतं. तर त्यासाठी मित्रांनो मार्केटमध्ये भरपूर आपल्याला ॲप्लिकेशन पाहायला मिळतात, जसं की पिक्सार्ट, असे बरेच ॲप्लिकेशन आहेत जे आपल्याला आपलं जे इमेजचं बॅकग्राऊंड आहे ते कट करण्यासाठी मदत करतात. तसेच ते ॲप्लिकेशनवरती देखील आपण बॅनर बनवू शकतो. पण मित्रांनो, आजची व्हिडिओ ही खास तुमच्यासाठी असणार आहे. असं का? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला एकदम फ्रीमध्ये एक वेबसाईट सांगणार आहे, ज्याच्या माध्यमातून आपण काही सेकंदातच, हा मित्रांनो, काही सेकंदात आपण आपलं बॅकग्राऊंड हे रिमूव्ह करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही आपलं जे गुगल आहे त्या गुगलवरती जावा, तिथे सर्च करा रिमूव्ह बीजी डॉट कॉम. या वेबसाईटवरती जाऊन मित्रांनो तुम्ही तुमचं कोणतंही इमेज असो, जर तुम्ही आपल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातील जर तुम्ही आपल्या बैलांची पी एन जी तुम्हाला हवी असेल तर नक्कीच तिथं तुम्ही वेबसाईटवरती जाऊन तिथे तुम्ही आपलं जे इमेज आहे ते इमेज अपलोड करा. इमेज अपलोड केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट काही सेकंदात तुम्हाला आपलं बॅकग्राऊंड रिमूव्ह करून मिळेल. त्याचप्रकारे तुम्ही आपल्या शर्यत क्षेत्रातील बैलांची किंवा आपल्या पर्टिक्युलर एखाद्या आपल्या व्यक्तीची आपण देखील ही पी एन जी आपण बनवू शकतो. अगदी काही सेकंदामध्ये आपल्याला ही पी एन जी पाहायला मिळते. तर त्यात थोडेसे मिस्टेक असतात, ते मिस्टेक आपल्याला करेक्शन करण्यासाठी देखील आपल्याला तिथे इरेज टूल दिलेला आहे. ते इरेज टूलचा यूज करून देखील आपण काही चेंजेस करू शकतो. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आत्ता सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ हे आपण आपल्या चॅनलवरती आणत असतो. तर मित्रांनो, हे व्हिडिओ खास आपले मोबाईलचे बॅनर यूज डिझायनर आहेत, हे मोबाईलचे बॅनर डिझायनरसाठी ही आजची ही व्हिडिओ होती. तर धन्यवाद.